नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
तिसरा डोळा वृत्तपत्राच्या दिनदर्शिकेत शासनाच्या विविध योजनांना प्राधान्याने स्थान देण्यात आले असून प्रत्येक योजना दिनदर्शिकेच्या माध्यमातून तळागाळापर्यंत पोहोचणार आहे. त्यामुळे तिसरा डोळा वृत्तपत्राची दिनदर्शिका मार्गदर्शक ठरेल, असे गौरव उद्गार सांगलीच्या प्रभारी जिल्हाधिकारी तथा जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी काढले. आज एक जानेवारी नूतन वर्षानिमित्त तिसरा डोळा वृत्तपत्राच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी प्रसाद गाजरे, मिरज बांधकाम विभागाचे कार्यकारी अधिकारी क्रांतिकुमार मिरजकर, वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, सहाय्यक उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आकाश गालिंदे आदींसह शासकीय अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान शासनाच्या योजनांना ठळक प्रसिद्धी दिल्याबद्दल उपस्थित मान्यवरांनी तिसरा डोळा वृत्तपत्राचे संपादक सतीश भीमराव चव्हाण आणि युथ लीडर वृत्तपत्राचे संपादक दीपक भीमराव चव्हाण यांचे कौतुक केले.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.